नमस्कार मित्रांनो, Vinay Kothawade Vlogs पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आपण आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून जे कष्टकरी असतात आणि जे खरे मनापासून काम करतात त्या लोकांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध नेहमीच करून देत असतो. अशाच एका कपलला मी आज भेटण्यासाठी आलेलो आहे. हे आहे घाडगे कुटुंबीय. आज त्यांच्याशी आपण गप्पा ज- मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत हे इथे कसला बिझनेस करतात आणि ऍक्च्युली काय त्याचा कन्सेप्ट आहे याच्या मागे.
बोला ताई.
सो हे आहे यांचं छोटेखाने दुकान आणि या आहेत ताई आणि हे आहे त्यांचे हजबंड. ताई, नाव काय?
माझं नाव शालिनी उमेश घाडगे.
शालिनी उमेश घाडगे. आणि दादा?
उमेश भगवान घाडगे.
संसार संसार अ, जो असं म्हणतो आपण, जे संसाराचे अ, चाक आहे, ऍक्च्युली संसार जो आहे तो दोन चाक असतात, बरोबर ना? प्रत्येकाचं प्रत्येकाने ओढायला पाहिजे. आ, तसंच हे संसाराचे दोन चाक मोठ्या कष्टाने आणि शब्द नाही माझ्याकडे पुढे बोलायला. त्या इथे तर केव्हा येतात ताई तुम्ही?
चलिए कल देखते. मी सकाळी येते साडे अकरा.
साडे साडे अकरा वाजता.
साडे अकराला.
आणि कुठे राहतात तुम्ही?
पळशाला.
पळशाला.
हा, सुंदर.
दादा, आपण आता आहोत आपण आता हे जे नाशिक रोडचं जे संत फिलिप चर्च आहे त्याच्या बाजूलाच त्यांनी एक त्यांचं दुकान थाटलेलं आहे. आणि काय काय ठेवतात तुम्ही?
स्कूल बॅग आहे, कटलरचं सामान आहे.
बरं.
भरपूर सामान, सर्व सामान आहे लेडीजचं.
लेडीजचं सर्व सामान आहे. बघू शकतो आपण, जे काही लेडीजला अत्यावश्यक डेली यूजसाठी वा- अ, वस्तू लागतात त्या ठेवलेल्या आहे. याला कटलरी म्हणतात, राईट? आणि त्याबरोबरच त्यांनी आता स्कूल बॅग्स पण आणलेल्या आहे. त्यांचा नवीन व्यवसाय आहे स्कूल बॅगचा. आणि या ताईंना साथ देत आहे त्यांचे हजबंड. यांचं नाव आहे उमेश घाडगे.
उमेश घाडगे.
दादा, तुमचं खरंच मनापासून अभिनंदन, जे तुम्ही ताईंना जो मनापासून साथ देतायत. कारण की बऱ्याच ज्या स्त्रिया आहेत त्या घराबाहेर निघत नाही, परंतु जे तुम्ही ते प्रोत्साहन देतात ताईंना, त्यामुळेच त्यांना हे पण शक्य होतंय. आणि ताई, तुमचं पण खरंच मनापासून अभिनंदन, तुम्ही हे करतायत ऍक्च्युली, कारण की बऱ्याच स्त्रिया घराबाहेर निघत नाही आणि संसार जो आहे दोघांनी कष्ट केल्याशिवाय का पुढे जात नाही.
निघत होत नाही.
सो काय प्राइजेस आहे बॅगच्या?
ही साडेतीनशेला आहे.
साडेतीनशे रुपयाला एक.
ही पाचशे वाली.
पाचशे रुपयाला एक आहे.
हा, ही साडेपाचशे.
आणि या अं, तुम्ही कुठून आणतात आणि?
आम्ही शालीमारवरून.
शालीमारूनच आणतात. सो जे काही थोडंफार मार्जिन काढून तुम्ही ते विकून देतात.
हा.
आणि ह्या कटलरीच्या वस्तू कुठून आणतात?
ही वर्धमानच्या समोरती नाही का?
अच्छा, इथूनच आणतात, म्हणजे जवळूनच आणतात.
हा. हा, जाऊ.
आणि काय काय वस्तू ठेवतात तुम्ही त्याच्यात?
जे सर्व कानातले, क्लचर आहे.
क्लचर आहेत. ओके, सर्व लेडीज रिलेटेड वस्तू तुम्ही इथे ठेवत असतात. सो मित्रांनो, हा जो काही ब्लॉग बनवण्याचं कारण जे आहे, अशा लोकांसाठी जे कष्ट करतात, ॲक्च्युली एक कपल जे आहे फार कष्ट करत आहे, त्यांना आपण सपोर्ट केला पाहिजे. हाच या व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे. आणि घाडगे दादा, तुमचं खरंच मनापासून अभिनंदन. तुम्ही कुठे जॉबला आहे?
मी माळेगाव एम I D C सिन्नरमध्ये U B equipments private limited company जॉबला आहे.
किती ते किती ड्युटी असते तुमची?
तिथं नऊ ते सहा ड्युटी असते.
अरे बापरे, मग कसं काय मॅनेज होतं तुमचं हे सर्व?
तर मी नऊ ते सहा ड्युटी करतो. सहाच्या नंतर मग डायरेक्ट यांच्याकडे इकडे येतो जवळ आणि मग इथून संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत करतो आणि मग घरी जातो.
क्या बात आहे. आणि तुम्हाला मुलं?
मुलं मला तीन मुलं आहेत, दोन मुली एक मुलगा.
सो नोकरीच्या पगारात तर काही एवढं होत नसेल, कारण तेच आहे नोकरी.
एवढं भागत नाही.
क्या बात आहे. सो मित्रांनो बघा, कष्ट करतात हे. शिक्षण काय झालंय दादा?
माझं बी ए झालेलं आहे.
बी ए झालंय. ताई तुमचं?
माझं बारावी.
बघा हे कपल आहे, किती कष्ट करतं. दादा नोकरी करतात दिवसभर, सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कष्ट. आणि एम I D सीतली नोकरी मला माहिती आहे, मी पण स्वतः जॉब करतो. कष्ट असतात तिथे पण फार. आणि त्याच्यानंतर एवढंच बारा तास काम करून पण तुम्ही इथे आता किती वाजेपर्यंत थांबाल?
नऊ वाजेपर्यंत.
नऊ वाजेपर्यंत. क्या बात आहे. आणि तुम्ही कसे येतात मग इथे?
टू व्हीलर घेऊन.
ही टू व्हीलर आहे बघा ताईंची. तुम्ही स्वतः चालवता? क्या बात आहे. सो मित्रांनो, माझी रिक्वेस्ट आहे सर्वांना, जो कोणी हा व्हिडिओ बघत असेल, ताईंचं दुकान जे लावतात ते हे जे संत फिलिप्स चर्च आहे नाशिक रोडचं, त्याच्याच बाजूला इथे किंवा त्याच्या अपोजिट जसे जिथे जागा मिळेल तिथे त्या लावतात. आणि सकाळी येतात साडे अकरा वाजतात आणि सं रात्री जातात नऊ वाजता. त्यांनी आता बॅग कलेक्शन आणलेलं आहे. आता स्कूल चालू होतील, तर माझी रिक्वेस्ट आहे सर्वांना, जो कोणी हा व्हिडिओ बघत असेल, या आणि इथे त्यांना सपोर्ट करा, इथून खरेदी करा. भलेच त्यांना आज म्हणजे जेणेकरून त्यांना पण एक सपोर्ट मिळेल आपल्याकडून. मी तर बॅग घेणार आहे इथून, तुम्ही पण घ्या नक्कीच, नक्की या. धन्यवाद. ही कितीला आहे?
ही साडेपाचशेला आहे, पण पाचशे पर्यंत देते.
क्या बात आहे. सो डिस्काउंट पण देतात ताई. या आणि नक्की तुम्ही इथे शॉपिंग करा. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे, जे कपल आहेत कष्ट करतात त्यांची माहिती सो लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून जर कोणी कस्टमर इथपर्यंत पोहोचव पोहोचत असेल तर माझा व्हिडिओ बनवण्याचं सार्थक झालं असं मी मानेल. आणि कृपया माझी परत एक रिक्वेस्ट आहे, या आणि यांना सपोर्ट करा. ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो आहे. जस्ट नाशिक रोडचं जे संत फिलिप चर्च आहे त्याच्या बाजूलाच ताई अं, दुकान लावतात त्यांचं. सो या आणि नक्की इथे त्यांना सपोर्ट करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे असे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो ते नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा. Thank you very much. Thank you.